Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाले आहे. सुषमा अंधारे आणि पायलट दोघेही सुखरूप असून हेलिकॉप्टर क्रॅश होण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. महाडमध्ये ही घटना घडली असून सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच हे हेलिकॉप्टर क्रॅश झाले. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसणार त्या अगोदरच हे हेलिकॉप्टर क्रॅश झाले आहे. त्यामुळे सुदैवाने मोठा अनर्थ टळला. सकाळी 9:30 वाजता सुषमा अंधारे बारामतीच्या दिशेने जाणार होत्या. बारामतीत आयोजित केलेल्या महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाडहून बारामतीला निघाल्या होत्या. बारामतीला जाण्याआधी ते हेलिपॅडवर पोहोचल्या. हेलिकॉप्टरचा अपघात सुषमा अंधारे यांच्यासमोरच झाला. या अपघातात हेलिकॉप्टरचे तुकडे झाले. महत्त्वाचे म्हणजे हेलिकॉप्टरचा पायलट सुखरूप असून स्थानिकाच्या मदतीने पायलटला बाहेर काढण्यात आले. हेलिकॉप्टर हे साधारण 9च्या सुमारास आले असताना हेलिकॉप्टरमध्ये आधीपासूनच काही तांत्रिक अडचण असल्याची माहिती आहे. कारण ज्यावेळी हेलिकॉप्टर घेण्यासाठी आले त्यावेळी ते बराच वेळ हवेत होते. ते खाली उतरण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र त्यावेळी हेलिकॉप्टर क्रॅश झाले आणि हेलिकॉप्टरचे तुकडे झाले. सुषमा अंधारे सुखरूप असून त्यांना कोणतीही इजा झालेली नाही. सध्या त्या महाडमध्येच आहेत. मी सुखरूप आहे. माझ्यासह कॅप्टन आणि असिस्टंट आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत. चिंता नसावी, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे.